तुमच्या आमच्या सद्गुरूंच्या वाढदिवसानिमित्त इथं उपस्थित असलेले सर्व बाहेरून आलेले गुरुजन, त्याचबरोबर तुमच्या आमचे लाडके आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे नामदार संजय बाबा बनसोडे साहेब, त्याचबरोबर आत्ताच आपल्याला सह मार्गदर्शन केलेले आमचे सहकारी मित्र बसवराजजी बागबंदेजी, शिवानंदजी, आमचे दुसरे सहकारी मित्र मनोज पुदालेजी, त्याचबरोबर बालाजीराव भोसलेजी, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, म्हणजे पांढरेजी असतील, विजयकुमारजी असतील, सर्वच व इथं उपस्थित असलेले हावगीस्वामी गल्लीतील या, या पूर्ण शहरातील या आजूबाजूच्या तालुक्यातून आलेले सर्व माझे माता भगिनी बंधू मित्रो, महाराजांचा आज छप्पनवा वाढदिवस तुमच्या आमच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो म्हणून तुम्ही सर्वजण त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करण्यासाठी इथं आला. मी आज या हावगीस्वामी मठाच्या माध्यमातून मग आमचे कैलासवासी मल्लिकार्जुन कानबंदे असतील, बाबुरावजी सामगे असतील, सुभाषजी धनुरे असतील, उप्परबावडेजी जे वैजनाथ उप्परबावडेजी असतील, राजशेखर कानबंदे असतील, त्याचबरोबर इतर सर्व असलेले उपस्थित सर्व भक्तगण एक दिशा आणि दृष्टी घेऊन महाराजांना आज एक बारा ते चौदा वर्षाखाली आम्ही सर्वजण मिळून जगद्गुरूच्या माध्यमातून चंद्रशेखर जगद्गुरू यांच्या माध्यमातून महाराजाला आम्हाला इथं पट पटदेवरू म्हणून आणता आलं. आणता आलं म्हणजे तुमचं आमचं भाग्य खुललंय, त्याचं माध्यमच आहे. प्रत्येक माणसाला, प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक मानव जीवाला जन्म देण्याचं कार्य ही आपली आई करते, पण दिशा आणि दृष्टी या मानव जीवनात जीवन कल्याण,
बसवराज अण्णा रोडगे थांबायचं.
या जीवनाचं कल्याण करण्यासाठी हे गुरु करत असते. ते गुरु तुम्ही आम्ही यापूर्वी शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या माध्यमातून, आता शंभूलिंग महाराजांच्या माध्यमातून तुम्ही आम्ही पाहतोय. मित्र, सांगायचं माध्यम आहे, त्यांनी जे केलेलं गेल्या बारा वर्षात चौदा वर्षात कार्य आहे, नुसतं एक कार्य केलं नाही, मठाची उन्नती केली नाही, भक्ताची उन्नती केली नाही. या मठाचं जे काय असेल ते ते पूर्णपणे त्याची वैभव वाढवण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून झालेलं आहे. मग उदगीरचंच मठ नाही, या मठाखाली जे जे मठ आहेत त्या त्या मठाची उन्नती करण्याचं काम शंभूलिंग शिवाचार्य महाराजांच्या माध्यमातून आहे. आणि त्यांचे प्रेम, त्यांचे आशीर्वाद, त्यांची शक्ती त्यांच्या मागे या सर्व संतांच्या आणि इथं उपस्थित नसलेल्या सर्व पाची जगद्गुरूंचा त्यांना आशीर्वाद आहे. हे खास सांगण्याचं महत्व आहे. सगळ्या जगद्गुरूचा आशीर्वाद असलेले एकमेव शंभूलिंग शिवाचार्य महाराज आहे. सांगत असताना नुसतं आपण देव आहे म्हणतोय, महाराज आहेत म्हणतोय, पण कुठं आहेत, कशा आहेत, कोणी देवाला पाहिलं नाही. त्या आत्म्याला आणि त्या परमात्म्याला जवळ घेऊन जायचं काम आदरणीय गुरुजनांच्या माध्यमातून या आत्म्याला त्या परमात्म्याजवळ घेऊन जाण्याचं काम असे गुरुजन शंभूलिंग शिवाचार्य महाराजांसारखे गुरुजन हे करत असतात. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, करता काही येत नाही, करू काही शकतो, पण माझं कल्याण हो, मानव जातीचं कल्याण हो, हे काम आदरणीय शंभूलिंग शिवाचार्य महाराज या त्यांचे सर्व सहकारी यापूर्वी करत आले, आताही करत आहे. मधल्या काळामध्ये त्यांना कोणीतरी चुकीचं असं मार्गदर्शन केलंय, आत्ता ऐकल्याप्रमाणे त्यांना खासदार व्हायची एक इच्छा विनाकारण कुठून सुटली, काय सुटली मला माहित नाही.
महाराज, ही पदवी अशी आहे, सर्व राजकारणी येऊन तुमच्या दारात आणि तुमच्या पायावर नतमस्तक होतात आणि ती पदवी अशी आहे खासदार, तुम्हाला तुमच्या सगळ्याच्या दारात येऊन थांबावं लागते. त्याचं महत्व आज मिनिस्टर तुमच्या दारात आहे, पण काय उद्या वोट घ्यायसाठी तुम्हाला सर्वांच्या दारात जावं. तर त्याच्यासाठी देवानीच कल्पना केली, सर्व जगद्गुरूंनी कल्पना केली, आता तुम्ही इथंच थांबा. या उदगीरचं आणि या उदगीर तालुक्याचं, या इथल्या लोकांचं, इथल्या भक्तांचं मानव जीवनाचं कल्याण करण्याचं तुमच्या माध्यमातून आवश्यकता आहे. त्याच्यासाठी त्यांनी जर तुमची इच्छा झाली तर तेही शक्य होतं. इथं आपण मागत तिथं मागताय बीजेपीचं काम, इथं सांगताय काँग्रेसचं काम, असं होऊ नये. दोन्ही झाले पाहिजे, दोन्ही आपले. माध्यम कसं आहे, इकडे बनसोडे साहेब पाहिजे, तिकडे आपले सर्व सहकारी कामाला लागले पाहिजेत.
सरपंच.
या शहराचा सर्वांगीण विकास, आता बाकीचं पावसाचं कारण सांगून मी आता थोडक्यात घेऊन संपवून घेतो. त्यांनी मानव जीवनाचं कल्याण त्यांच्या माध्यमातून, गुरुजनाच्या माध्यमातून केलेलं आहे, आता करत आहेत, भविष्यात करते. त्यांची प्रेम, त्यांची शक्ती, त्यांचा आशीर्वाद तुम्हा आम्हा सर्वांना आहे, पुढे राहणार आहे. त्याचबरोबर या शहराचा आणि या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम त्यांच्या आशीर्वादामुळे, कोणाच्या गुरुजनांच्या आशीर्वादामुळे, बनसोडे साहेबांना आशीर्वाद मिळाल्यामुळं ते या तालुक्याचे आणि जळकोट तालुक्याचे आमदार होऊ शकले. त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या प्रेमानं, त्यांच्या शक्तीनं भविष्यात त्यांनी या तालुक्याचा सर्वांगीण विकास ज्या जे शक्य आहे ते ते करण्याचं काम केले. कुठली जात पात, कुठलं धर्म न बघता बनसोडे साहेबांनी सर्व जातीला, सर्व धर्माला बरोबर घेऊन जाऊन सर्वांगीण विकास करण्याचं काम केलंय. मग तो आपला कसा नेता असावा, सार्वजनिक विकास करणारा, सार्वजनिक अडचणी दूर करणारा, जनसामान्याच्या अडचणी दूर करणारा, सर्वाला आपलंच वाटावं, आपला नेता कसा असावा असं सांगण्यासारखं काम, त्यांना स्वाभिमान वाटावं आमच्या महाराजांना, असं काम बनसोडे साहेबांच्या हातून झालेलं आहे. आत्ता झालंय, उद्या करत आहेत. भविष्यात तुमच्या राहिलेल्या जे काय या शहराच्या, या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचे काम त्यांच्या हातून होतील. तुमचे जे काही वैयक्तिक असतील, सार्वजनिक अडचणी असतील, या पूर्वीच्या काळात सोडवलंय, भविष्यात सोडवतील. तुमचे प्रेम, तुमचे आशीर्वाद, तुमची शक्ती येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याबरोबर राहावं, एवढंच या प्रसंगी बोलतो. पुन्हा एक बार महाराजांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना प्रणाम करून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.